जगणं सुंदर आहे, फक्त दृष्टिकोन बदला. आयुष्य हे फक्त श्वास घेण्याचं नाव नाही, तर प्रत्येक क्षण जगण्याचं, अनुभवण्याचं आणि शिकण्याचं सुंदर प्रवास आहे. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, आयुष्य सुंदर का आहे आणि ते अजून सुंदर कसं बनवता येईल. आयुष्याचं खरं सौंदर्य कुठे आहे? आपण अनेकदा बाहेर सौंदर्य शोधतो, मोठी गाडी, मोठं घर, फॉरेन ट्रिप्स, पण खरं सौंदर्य लपलेलं असतं आईच्या मिठीत, एका शांत संध्याकाळच्या वाऱ्यात, चहासोबत केलेल्या गप्पांमध्ये आणि एका खळखळून हसलेल्या क्षणात. जेव्हा आपण छोटी छोटी गोष्ट मनापासून अनुभवतो, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने जगतो. दृष्टिकोन बदलला की जगणं बदलतं. एकच परिस्थिती वेगवेगळ्या लोकांना वेगळं का वाटतं? उत्तर एकच आहे, दृष्टिकोन. एखाद्या अडचणीत काही लोक कोसळतात, तर काही जण उभं राहून काहीतरी शिकतात. दिवस चांगले असोत वा वाईट, दोन्ही आपल्याला काहीतरी देऊन जातात. वाईट दिवस माणूस बनवतात आणि चांगले दिवस आभार शिकवतात. जीवनात शांतता कशी मिळवायची? आज सगळीकडे स्पर्धा, घाई, धावपळ, पण खरं सुख आहे मनशांतीत. ती मिळते जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो, इतरांशी तुलना करणं थांबवतो आणि जे आहे त्यात समाधान मानतो. दररोज काही वेळ फक्त स्वतःसाठी द्या. मोबाईलशिवाय, लोकांशिवाय स्वतःशी संवाद साधा. आयुष्य जिंकलं नाही, अनुभवावं लागतं. आपण लहानपणी आयुष्याबद्दल स्वप्न बघतो, मोठेपणी ते गमावतो, कारण आपण परफेक्ट बनायच्या नादात सुख हरवतो. आयुष्य म्हणजे परफेक्शन नाही, ते आहे अनुभव, चुकणं, शिकणं आणि पुन्हा उभं राहणं. सुख म्हणजे रोज संध्याकाळी थोडं हसणं, कधीतरी रडून हलकं होणं आणि स्वतःला सांगणं, मी पुरेसा आहे. संदेश हाच आहे की आजपासून तुमचं आयुष्य अजून सुंदर बनवा. आभार मानायला शिका, स्वतःवर प्रेम करा आणि दिवसाचा प्रत्येक क्षण जगून घ्या. जर हा व्हिडिओ मनाला भिडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंटमध्ये लिहा, आयुष्य सुंदर आहे. चला, एकत्र जगूया हे सुंदर आयुष्य.